नमस्ते, मी Vandana, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर बऱ्याच जणांना प्रॉब्लेम येतो का ही जी मण्यांची लेस आहे ती कशी लावायची. तर सगळ्यात अगोदर आपल्याला जर मशीनवर लावायची असेल तर आपण हा दाब बदलला पाहिजे. म्हणजे मी अगोदर हा याच्यावर ब्लाऊज शिवला, नंतर सिंगल दाब लावला. आता याच्यामध्ये पण उजवी आणि डावी म्हणजे हे कसं दोन साईड असतं, तर असे पण याच्या दोन साईड भेटतात. आता हे सिंगल आहे, ह्या बाजूने होल येतं याचं आणि दुसऱ्याचं इकडच्या बाजूने. तर अशा पद्धतीने आपल्याला कशी लेस लावायची त्यानुसार आपल्याला हा दाब बसवायचा आहे. याला फूट पण बोलतात आणि दाब पण बोलतात. तर त्याच्यानंतर आता आपण काय करणार, आता मी शोल्डर जोडून घेतले याच्यासाठी का ज्यावेळेस आपण समजा शोल्डर जर जोडलं नसतं तर असं शोल्डर जोडताना मणी फुटते, तर त्याच्या अगोदर शोल्डर जोडले. आता हे अशा पद्धतीने मी जोडते आणि नंतर मग जे मणी निसटू नये म्हणून तिथं परत आपण हातावर थोडंसं त्याला टाईट करायचं आहे, म्हणजे ते मणी निसटणार नाहीत. तर आता एकदम आपल्याला कडेला शिलाई घ्यायची आहे. आता जास्त लांब नाही धरायचं आपल्याला लेस आणि ब्लाऊज पण थोडासा जवळजवळ, कारण लेस जोडताना पूर्ण फिनिशिंग एकसोबत आली पाहिजे. प्रिन्सेस ब्लाऊज होता जवळजवळ पस्तीस छातीचा. तर याचा फुल व्हिडिओ मी अपलोड केला आहे कटिंगचा. आता याच्यामध्ये काळजीपूर्वक काम करा, तर बघू शकतात आता नॉर्मल थोडंसं खाली निसटले, कारण ही गोष्ट लक्षात आली पाहिजे का ज्यावेळेस आपण जोडतो तर ते निसटलं नाही पाहिजे. तर जवळजवळ जसा आकार असेल त्यानुसार आपल्याला लेस लावायची हे. आता जे निसटलं होतं आपण तिथूनच सुरुवात केली परत. आता शोल्डरपर्यंत आल्याच्या नंतर मी कट करते. आता पाहू शकतात किती सुंदर आणि व्यवस्थित गळा दिसतोय याचा. खूप छान अशी लेस आली याला जोडण्यात. तर डबल शिलाई मारायची काही गरज नाही, सिंगल शिलाईमध्ये पण व्यवस्थित येऊन जात आहे.
तर आपण ज्यावेळेस ही लेस डिझाईनची कशी पण असू द्या तर ह्यानुसारच लावा, म्हणजे ब्लाऊज एकदम व्यवस्थित येऊन जाईल. आणि ब्लाऊज फिनिशिंग ह्या चॅनलला मी ह्या ब्लाऊजची कटिंग टाकलेली आहे आणि वंदना गायकवाड नावाने फेसबुकला चॅनल आहे, त्याच्यावर पण आपण व्हिडिओ कटिंगचे अपलोड करतो आहे. तर तुम्हाला ही लेस लावण्याची पद्धत कशी वाटली नक्कीच कमेंट करा. आणि हा हे जे आता धाग्यातून मणी निसटू नये म्हणून मग आपण हा धागा याच्यामध्ये लॉक करायचा आहे आणि हातावर पूर्ण हे लॉक करून घ्यायचं आहे, म्हणजे इथून लेसमधून धाग्यामधून कुठलाही हे जे मणी आहेत हे निसटणार नाही, याची काळजी घ्या. आणि सेम अशाच पद्धतीने आपल्याला दंडावर पण लेस लावायची. तर मी तुम्हाला बाही दाखवते कशा पद्धतीने आपण तयार केली. तर अशा पद्धतीने बाही तयार केली, दोन्ही बघू शकतात. आणि कस्टमरचं म्हणणं होतं का त्यांना हीच लेस लागते. तर आपण जेवढा दंडघेर आहे त्यानुसार आपण याला लेस जोडून घ्यायची. तर कस्टमरचा दंडघेर जेवढा असेल त्यानुसार आपण लेस जोडायची. तर अगोदर दंडघेराचं माप घ्यायचे, जे काही माप असेल ते दंडघेराचं घ्यायचे. आता दंडघेर जेवढा आहे तेवढे आपण मार्किंग करून घेतली. काय होतं ज्यावेळेस आपल्याला फूट बदला बदलले आपण हा दाब बदलला आहे त्याच्या वेळेलाच आपण हे जे मणी वगैरे आहेत ते पूर्ण जोडून घ्यायचे आहेत. नंतर मग आपल्याला बाकीचा ब्लाऊज तयार करायचा आहे. तर मग पाहू शकतात का मी बाहीला पण कशा पद्धतीने जोडते. मणी वगैरे येऊ देऊ नका, कारण लक्षात येत नाही कधी कधी. जेवढा दंडघेर आहे त्याच्यामध्ये आता पहा तुम्ही का हे पूर्ण निसटते, लेस एका साईडला जाते. तर आपण ते पूर्ण काढून घेतले, नंतर आपण पुन्हा एकदा त्याला जॉईन करू. असं होऊ शकतं तुमच्याबरोबर पण, त्याच्यामुळे मी डायरेक्ट व्हिडिओ एडिट करून दाखवला नाही, डायरेक्ट दाखवला आहे का लेस तिरकी जाऊ शकते. आता मला जेवढी लेस लागते मी तेवढीच कट करून घेते, म्हणजे जास्त त्रासदायक जात नाही. आपोआप लेस निसटून येते ही. तर मणी आणि दाब सुई सगळ्या गोष्टीवर लक्ष द्यायचं आहे का ज्यावेळेस आपण हे नाजूक काम करतो, एक दोन मणी जरी फुटले तरी पण मग पूर्ण जे आपण लेस लावली तिचा शो निघून जातो, व्यवस्थित दिसत नाही. तर आपल्याला हे काम थोडंसं काळजीपूर्वक करायचं आहे, थोडासा वेळ जरी लागला तरी चालते पण काळजीपूर्वक करा.
तर पाहू शकतात आपण ही लेस अशी लावली आणि हे झाल्याच्या नंतर अशा पद्धतीने व्यवस्थित दिसन. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट करा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. तर पुन्हा भेटू आपण नवीन चांगल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्ते.